मी प्रिया, सत्यमेव जयते ए I news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज शुक्रवार सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस.
मुंबई उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल, सात वर्षे बेपत्ता व्यक्तीस घ कायदेशीर मृत घोषित करता येणार.
मुंबई उच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निकाल समोर आला आहे. सात वर्षे बेपत्ता असलेल्या व्यक्तीस आता कायदेशीर मृत घोषित करता येणार आहे. एखादी व्यक्ती सलग सात वर्षे बेपत्ता असेल आणि तिचा कोणत्याही नातेवाईकांशी संपर्क नसेल, तर भारतीय साक्ष अधिनियमानुसार तिला कायदेशीररित्या मृत मानले जाऊ शकते. बोरीवली येथील एका नागरिकाने आपल्या बावीस वर्षांपासून बेपत्ता असलेल्या वडिलांना मृत घोषित करण्यासाठी याचिका दाखल केली होती. यावर निर्णय देताना उच्च न्यायालयाने स्पष्ट केले की व्यक्ती बेपत्ता असल्याचे सिद्ध करण्यासाठी स्मृतिभ्रंशाचा कोणताही वैद्यकीय पुरावा असल्याची गरज नाही. न्यायालयाने नमूद केले की पोलिसांचा मिसिंग रिपोर्ट, वर्तमानपत्रातील जाहिराती आणि शासकीय दस्तऐवज हे पुरावे पुरेसे आहेत. कायदेशीर मृत्यू घोषित करण्यासाठी सर्वप्रथम पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवणे आवश्यक आहे. सात वर्षे पूर्ण झाल्यानंतर दिवाणी न्यायालयात दावा दाखल करावा लागेल. न्यायालयाच्या आदेशानंतर महानगरपालिका किंवा ग्रामपंचायतीकडून अधिकृत मृत्यू दाखला मिळवता येईल. या निर्णयामुळे वारसा हक्क, विमा दावे आणि पेन्शन यांसारख्या कायदेशीर प्रक्रियांमधील अडचणी दूर होणार आहेत.
अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी लाईक आणि सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा.